Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
संगमेश्वर तालुक्यातील लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्था गेल्या 6 वर्षांपासून वारकऱ्यांना मोफत पंढरपूर यात्रा घडवत आहे. आर्थिक आणि शारीरिक अडचणींमुळे अनेक भक्तांना पंढरपूर यात्रा करणे शक्य नसते, मात्र या संस्थेमुळे त्यांचे विठ्ठल भेटीचं स्वप्न साकार होत आहे. यंदा या उपक्रमाचे 7वे वर्ष आहे. यात्रेसाठी मार्गस्थ होण्यापूर्वी सर्व वारकऱ्यांचा संस्थेच्या वतीने योग्य सन्मान करण्यात आला आणि सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. सुमारे 500हून अधिक वारकरी 12 ST बसेसच्या माध्यमातून आज देवरुखहून कार्तिकी एकादशी यात्रेसाठी पंढरपूरकडे रवाना झाले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कदम आणि इतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर विठू भेटीचा तसेच इच्छापूर्तीचा आनंद आणि उत्साह दिसून येत होता, तर दुसरीकडे कुटुंबातील व्यक्तीकडूनच यात्रा घडत असल्याचे समाधान देखील दिसत होते. दरम्यान, मी माझ्या आईवडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण त्यांच्याच रूपाने अनेक वयोवृद्ध वारकरी पंढरपूरला जातात, तेव्हा त्यांच्या रूपात मला माझे आईवडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात, असे भावनिक मत संस्थापक सुरेश कदम यांनी यावेळी व्यक्त केले. विशेष म्हणजे अशाच प्रकारे लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्था सामाजिक जाणीवेतून विविध उपक्रम राबवत आहे. त्यामुळे संस्थेचा हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरत आहे.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. आजचा हा लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेचा हा 7वं वर्ष आहे आणि गेले 7 वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहेत ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही मग त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत, पुरुष आहेत, काही बालक आहेत, पंढरपूरच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो. आणि ह्या सेवाभावी संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी, काही मोबदला न घेता ते काम करत असतात. मी माझ्या आईवडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण आज त्यांच्याच रूपाने अनेक जे गृहस्थ आहेत, ज्यांचं वय 75-80 आहेत, असे ज्या वेळेला ही लोकं माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आईवडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी, ह्या तालुक्यातील अनेक मान्यवर आणि हा सगळा जो सोहळा आहे हा मी आनंद सोहळा म्हणून साजरा करत असतो. आणि या सोहळ्यामध्ये प्रत्येकजण ह्या इथे कुठचाही विषय असा नसतो की प्रत्येकजण आवडीने आमंत्रण मिळो या न मिळो, पण प्रत्येकजण आवडीने या आनंदामध्ये सहभागी होतात. आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळी घरातून 6 वाजता 5 वाजता निघून हा कार्यक्रम दरवर्षी 7:30ला या ठिकाणी चालू होतो. आणि ह्या सगळ्यांचं प्रेम म्हणजे मी म्हणालो ना की एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून जे तयार झालं आहे, हे एक लक्ष्मी वात्सल्याच्या नावाने एक कुटुंब म्हणून ह्या तालुक्यातून तयार झाले. आणि लक्ष्मी म्हणजे एक सगळ्यांना मध्ये आई म्हणजे आपली आई जशी असते तशी लक्ष्मी, आणि वात्सल्य म्हणजे प्रेम. ह्या प्रेमापोटी या संगमेश्वर तालुक्यातून एक भक्तिमय वातावरण आणि एक आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि असंच या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगतो की याच्याही पुढे असे अनेक वारकरी सांप्रदायिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं, त्यातून आपल्या आईवडिलांची सेवा कशी करावी, आपल्या कुटुंबाला आपण कसं सांभाळावं आणि एक कुटुंब आणि आपल्या आईवडिलांचं आता आजच्या जगामध्ये तुम्ही पाहिलं असाल की अनेक विषय असतात, आईवडिलांना न बघणारी सुद्धा मुलं असतात, पण ह्या भक्तिमय वातावरणामध्ये असं वाटतंय की ह्यातून पांडुरंग काय आहे, माऊली म्हणजे काय, आणि पांडुरंगाकडे गेल्यानंतर हे जे काय माझे शेतकरी बांधव आहेत, जे काही कामगार आहेत, जे काही ह्या ठिकाणी असलेले सगळे माझे कुटुंबातले व्यक्ती आहेत, ह्या पांडुरंगाच्या चरणी ज्या वेळेला ते जातात, आशीर्वाद घेतात पांडुरंगाचा, त्यातला काही आशीर्वाद ह्या माझ्या कदम कुटुंबियासाठी देतात आणि खरोखर त्यांच्या मनोकामना ज्या असतात त्या मनोकामना पांडुरंगावर पोचतात आणि पांडुरंग खरोखर त्यांच्या मनोकामना येणाऱ्या वर्षात तो पूर्ण करतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी त्या जोशाने सगळे वारकरी या ठिकाणी येत असतात. आम्ही एका गाडीपासून सुरुवात केली होती आणि आज 12 गाड्या आम्ही तयार केल्यात. तर आज म्हणाल तर 512 वारकरी यातून निघालेले आहेत. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे वयवर्ष 60, 65 आणि 70 ह्या वयोवर्षाचे वारकरी आणि त्याच्यामध्ये काही एक 10-15 मुलंसुद्धा आहेत.
नमस्कार. लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्था आणि माननीय श्री सुरेशजी कदम साहेब यांच्या माध्यमातून ही आम्हाला पंढरपूर वारी घडत आहे. खरं तर यामध्ये अगदी सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना पंढरपुरात जायची इच्छा होती, मात्र स्वतःच्या आर्थिक परिस्थितीमुळे शक्य नव्हतं. मात्र साहेबांच्या कृपेमुळे त्या सगळ्यांना पांडुरंगाने त्यांना कृपाआशीर्वादाने, पांडुरंगाच्या कृपाआशीर्वादाने त्यांना तिथे जाता आलं आणि दर्शन घेता आलं. ही गेली अव्याहतपणे गेली 6 वर्ष त्यांना जाता येते आणि यावर्षी हे 7वं वर्ष आहे. म्हणजे ही खरी खूप मोठी माऊलींची सेवा आणि खूप मोठं पुण्य सुरेश कदम साहेब यांना मिळत आहे आणि त्यांच्या कृपेमुळेच आम्हा सगळ्यांना, आम्हा सर्व वारकऱ्यांना हा आनंदाचा सोहळा अनुभवता येत आहे. याबद्दल कदम साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत आणि केवळ गुरुमाऊलींची कृपा म्हणजेच आपल्या पांडुरंगाची कृपा म्हणून आम्हा सगळ्यांना या संगमेश्वर, पूर्ण संगमेश्वर तालुक्यातल्या वारकऱ्यांना तिथे जाण्याचा लाभ मिळत आहे.
आम्ही पंढरपूरला जायला लागल्यास मला 20 वर्ष तरी झालेली आहे. वारी करतो मी स्वतंत्र. हां हां, संस्थेमार्फत ह्या 3 वर्ष झाली. हां हां, चौथं वर्ष आहे.
काय तुमच्या भावना आहेत पंढरपूर?
पाहुणं काय देवाजवळ आम्हाला म्हणजे आम्हाला तो छंद लागलेला आहे वारीचा, त्याच्यामुळं आम्ही कायम तो तिकडे वारी करत असतो, म्हणजे कार्तिकी. हां.